शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने भैया जोशींनी मराठी भाषेचा अवमान केल्याच्या निषेधार्थ निषेध आंदोलन करण्यात आले. आज दुपारी 12 वाजता चार हुतात्मा चौकात निषेध करण्यात आला. तसेच मराठी भाषा आणि छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल अवमान प्रकरणी भैया जोशी, राहुल सोलापूरकर व कोरटकर यांच्यावर राष्ट्रद्रोहाचा खटला सरकारने दाखल करावा. भैया जोशी, राहुल सोलापूरकर, कोरटकर यांचा धिक्कार असो. मराठी आमची माय, मराठी आमच्या रक्तात, मराठी आमच्या हृदयात अशा घोषणा आंदोलनात देण्यात आल्या. यावेळी जिल्हाप्रमुख प्राध्यापक अजय दासरी यांनी आपल्या तीव्र भावना व्यक्त केल्या. या निषेध आंदोलनात उपजिल्हाप्रमुख प्रताप चव्हाण, दत्ता गणेशकर, शहर प्रमुख भैया धाराशिवकर, दत्तोपंत वानकर, शरणराज केंगनाळकर तसेच पदाधिकारी शशी बिराजदार, दत्ता माने यांच्यासह शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
घाटकोपरमध्ये विद्याविहार येथील एका कार्यक्रमामध्ये राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे पदाधिकारी भैया जोशी यांनी आपल्या माय मराठीचा अपमान केला. त्या सभेमध्ये त्यांनी असं सांगितलं की या महाराष्ट्रामध्ये मराठी बोलायचं काय गरज नाही, मराठी नाही आलं तरी चालतं आणि मराठीला दुय्यम दर्जा देण्याचा प्रयत्न केलेल्या या भैया जोशीच्या या शब्दाचा धिक्कार करण्यासाठी आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं या ठिकाणी भारतीय जनता पार्टी, त्याचप्रमाणे या भाऊ भैया जोशी, कोरटकर आणि राहुल सोलापूरकर अशा अनेक घटना या महाराष्ट्रामध्ये घडत असताना भारतीय जनता पार्टीचं आणि मित्रपक्षाचं सरकार, हे गद्दारांचं सरकार हे शांत बसतं. आता मला भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या प्रमुखांना माझा एक सवाल आहे की आपण मराठी मायभाषा याला आपण दर्जा दिला, उद्धव साहेबांनी ठराव केला होता मुख्यमंत्री असताना आणि त्यामुळं त्याला जो दर्जा मिळाला तो दर्जा तुम्हाला मान्य नाही आहे का? मराठी या महाराष्ट्रामध्ये जर जगायचं असेल, महाराष्ट्रामध्ये राहायचं असेल, इथं जर धंदे करायचे असतील तर तुम्हाला मराठी आलंच पाहिजे.